लोकशाहीचा महोत्सव साजरा करण्यासाठी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात शुक्रवारी सकाळी सात ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत मतदान पार पडले. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता सकाळी सात ते दुपारी पाच या वेळेत पंचावन्न पूर्णांक अकरा टक्के मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यात राजुरा एकोणसाठ पूर्णांक चौदा टक्के, चंद्रपूर अठ्ठेचाळीस पूर्णांक वीस टक्के, बल्लारपूर एकोणसाठ पूर्णांक सहा टक्के, वरोरा सत्तावन्न पूर्णांक छप्पन्न टक्के, वणी अठ्ठावन्न पूर्णांक सत्याऐंशी टक्के आणि विधानसभा मतदारसंघात एकोणपन्नास पूर्णांक सत्तर टक्के मतदान झाले. लोकसभेच्या चंद्रपूर वणी आर्णी क्षेत्रात झालेल्या मतदान प्रक्रियेला सकाळच्या अल्प प्रतिसादानंतर दुपारी दोन नंतर मात्र प्रचंड गर्दी झाल्याने केंद्राच्या बाहेर लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. दुपारनंतर मतदार मोठ्या प्रमाणात मतदानासाठी बाहेर निघाल्याने मतदानाची टक्केवारी वाढली आहे. यामुळे उशिरापर्यंत मतदानाची प्रक्रिया होणार असल्याने याची टक्केवारी स्पष्ट झाली असली तरी पाच वाजेपर्यंत पंचावन्न पूर्णांक अकरा टक्के मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. पंधरा उमेदवारांचे भवितव्य मतपेट्यांमध्ये बंद झाले आहे. मतदान प्रक्रियेला सकाळी सात वाजतापासून सुरुवात होऊन सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत ही प्रक्रिया पार पडली, तर काही नागरिकांचे मतदार यादीत नाव नसल्याने मतदार केंद्रावर गोंधळ उडाला होता. प्रशासनाचा ठिसाळ नियोजनामुळे काही नागरिकांना मतदानापासून वंचित राहावे लागले हे विशेष. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी रांगेमध्ये लागून सहकुटुंब चंद्रपुरातील सिटी हायस्कूलमध्ये मतदानाचा हक्क बजावला.
हा राष्ट्रीय उत्सवाचा दिवस आहे, एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी प्रत्येक मतदार बंधू भगिनींनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे देशाच्या प्रगतीसाठी. आपला देश वेगाने जगामध्ये पुढे जात आहे आणि अशा प्रसंगामध्ये आपण मतदान करून या वेगाला सहकार्य केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मला विश्वास आहे की पहिल्या फेजमध्ये चंद्रपूरची निवडणूक होते आहे. चंद्रपूरची जनता, जनता जनार्दन, ज्या ज्याला आपण मतदाराला ईश्वराचा अंश मानतो, तो मतदार या राष्ट्रीय कर्तव्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होतो.
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी मतदानाचा हक्क बजावला.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, संविधानामुळे आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिला तो अधिकार आपण सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं संविधानाचा आणि लोकशाहीचा सन्मान आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मतदानाचा अधिकार बजावून लोकशाही जिवंत ठेवायचं, संविधान जिवंत ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ब्रह्मपुरी शहरातील देलनवाडी मतदान केंद्रात मतदानाचा हक्क बजावला.
श्रीमंत असो वा गरीब, सगळ्यांना एकच मताचा अधिकार आहे. श्रीमंत आहे म्हणून त्याला दोन नाही, सर्वांना समान अधिकार. यासाठीच की आपण आपलं मतदान करत असताना या देशाची लोकशाही टिकावी, या देशातील सर्वोच्च असं जे संविधान आहे त्या संविधानाचं रक्षण व्हावं. जे संविधानाने दिलेले अधिकार आहेत बोलण्याचा, लिहिण्याचे आणि संवि घटनेने दिलेल्या अधिकारांचं जो संरक्षण करेल त्या संरक्षणासाठी आपलं मत आहे. हे मत काही कोण्या व्यक्तीला निवडण्यासाठी नाही, हा देश सुरक्षित ठेवण्यासाठी आहे, तुमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी, या देशाच्या संरक्षणासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील संविधानाचं संरक्षण होण्यासाठी, या देशाच्या मूलभूत जे अधिकार जनतेला मिळाले त्यांचा त्यांचा हक्क जोपासण्यासाठी मला वाटतं की आपलं कर्तव्य म्हणून हे मतदान करावं. हा मतदान तुमचा उद्याचा भारत कसा असेल हे घडविणारा, दाखविणारा मतदान आहे.
लोकशाहीतला सगळ्यात मोठा उत्सव आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या त्या संविधानामुळे तो परमपवित्र अधिकार आम्हा सर्वांना, देशवासियांना मिळालेला आहे आणि तो परंपर परमपवित्र अधिकाराचा वापर करत आपल्याला पाच वर्षाकरता आपल्यासाठी सरकार निवडायचं असते आणि हे सरकार निवडत असताना निश्चितपणे देशाला पुढे नेणारं, सर्वसामान्यांचा गरजा पूर्ण करणारं अशा पद्धतीची भावना सर्वांची असते. आणि मला अत्यंत आनंद आहे की चंद्रपूरचा मी लोकप्रतिनिधी असताना या ठिकाणी सर्व निवडणुका या शांतपूर्णपूर्ण, सौहार्दपूर्ण, आपापसातल्या एकमेकाच्या खेळ भावनेतून या ठिकाणी निवडणुका होतात आणि निश्चितपणे एक चांगली आनंदाची भावना आहे. आज या ठिकाणी मी, अम्मा आणि आम्ही सर्व सहकुटुंबीय या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावलेला आहे.